हुंड्याची अनिष्ट प्रथा परंपरा हा आपल्या समाजाला लागलेला कलंक प्रयत्न करूनही सुटत नाही आणि यातूनच अनेक विवाहित महिलांचा बळी घेतला जातो. कधी त्या सासरच्या लोकांच्या छळाने स्वतःच आत्महत्या करतात तर कधी सासरच्या लोकांच्या हातूनच आपला जीव गमावतात. वास्तविक पाहता त्यात त्यांचा कोणताही दोष नसतो, पण थाटामाटातील लग्नानंतरही सासरच्या लोकांची हाव संपत नाही आणि हाव पूर्ण झाली नाही तर त्यांचा निर्घृण बळी हा ठरलेलाच असतो. असाच एक दुर्दैवी प्रकार अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील निमज या गावात घडलाय. स्वाती सुरेश बिबवे वय वर्ष फक्त बावीस आणि लग्न होऊन तेरा महिने झालेले. मात्र सासरच्या हुंड्याच्या लालसेला बळी पडलेल्या स्वातीची आज चिता जळते. आज तीही तिच्याच सासरच्या अंगणात, ज्या घरात ती फक्त तेरा महिन्यांपूर्वी आयुष्याची नयनरम्य स्वप्न डोळ्यात घेऊन आली होती. तिलाही आपला संसार आपल्या जोडीदारासोबत फुलवायचा होता. मात्र ज्याच्या भरोशावर तिनं आपल्या नवीन घरात आली होती तीच माणसं पैशांची लोभीच नव्हे तर क्रूर आणि निर्घृण निघाली. स्वातीची निर्घृण हत्या तिचाच पती सुरेश बिबवे यानं केली. तिच्या हत्येला स्वातीचा सासरा पंकज आणि दीर अमोलही जबाबदार आहेत. या तिघांनी स्वातीने माहेरहून नवीन ट्रॅक्टर विकत घेण्यासाठी पाच लाख रुपये आणावेत असा तगादा अनेक दिवसांपासून लावला होता. मात्र स्वातीचे वडील लग्न झाल्यानंतर वारले होते. अशातच एकुलती एक लेक असलेल्या स्वातीला माहेरच्या लोकांना पैसे मागणं शक्य नव्हतं. पतीसह सासरा आणि दीर स्वातीने माहेरहून पाच लाख रुपये आणावेत यासाठी छळ करत होते. अखेर स्वाती माहेरहून पाच लाख रुपये आणत नाही म्हणून तिच्या पतीनं स्वातीची काल सायंकाळी शेतामध्ये धारदार विळ्यानं वार करून तसेच दगडाने ठेचून निर्घृण हत्या केली. आज चिडलेल्या माहेरच्या घरच्यांनीच तिच्या मृतदेहावर सासरच्याच घरासमोर अंत्यसंस्कार केले. या प्रसंगी नातेवाईक अनिता दिवटे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
समाजामध्ये बघतोय की ह्या वाईट प्रवृत्ती वाढत आहेत. आज प्रत्येक गावामध्ये वेगवेगळं ऐकायला येतंय, हे होतंय, तर का असं घडतंय? समाजामध्ये आमच्या महिलांना काही सुरक्षिततेचं स्थान नाही आहे का? मुलींना काही जागा नाही आहे का? त्यांच्यावरले अत्याचार कुठपर्यंत चालणार? कुठपर्यंत मुलींनी घाव सोसायचे? अशी अमानुष हत्या होती म्हणजे आमच्या स्त्रीवर्गावर किती मोठा अन्याय आणि हा कुठपर्यंत सहन करायचा, याचा पूर्णपणे निषेध आम्ही सगळ्या महिला करणार आहे. याचा जाब आम्ही सगळ्यांना विचारणार आहे तिथं का असं होतंय. आम्ही पूर्णपणे सज्ज झालेले आहे की हा अत्याचार, हा अमानुष, ही घटना घडती आहे समाजामध्ये, ह्या प्रकृती या प्रवृत्ती का वाढत आहे? असं जर घडत चाललं तर पुढच्या आमच्या मुलींचं भविष्य काय, आमच्या बहिणींचं, मुलींचं, सुनांचं पुढं काय भविष्य घडणार आहे, याच्यावरून हे सिद्ध होते. तेव्हा आम्ही या घटनेला पूर्णपणे निषेध करून सगळ्या गावातल्या महिला या सगळ्या घटनेच्या विरोधी जाणार आहे. कठोरातली कठोर शिक्षा ही आरोपीला झाली पाहिजे की ती शिक्षा ऐकल्यानंतर परत ही हे अमानुष कृत्य करणाऱ्यांनी विचार केला पाहिजे की असं अमानुष कृत्य आपण करू नये, अशी कठोर शिक्षा व्हावी अशी आमची.
संगमनेर ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणी स्वातीचा पती सुरेश बिव्वे याच्यासह सासरा पंकज आणि दीर अमोल या तिघांनाही अटक केली. त्यांच्या विरोधात हत्या आणि हुंडाविरोधी कायद्याची कलमं पोलिसांनी लावलीत. स्वातीच्या निर्घृण हत्येनंतर सर्वत्र संताप व्यक्त होते. आज तणावपूर्ण वातावरणात सासरच्या घरासमोर तिचा अंत्यविधी करण्यात आला. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याप्रसंगी मयत स्वातीचा भाऊ सुदीप पावसे यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मला तिच्या चुलत सासऱ्याचा फोन आला होता, मला अर्जंट बोलवलं. मी हॉस्पिटलवर पोहोचलो तेव्हा ते माझ्याबरोबर काहीच बोलले नाही. आणि मग मला माझ्या भावाने सांगितलं तिच्यावर वार झालेले. मी जेव्हा हॉस्पि याला पोलीस स्टेशनला पोहोचलो तेव्हा तिला पाहिलं मी, सगळं अंगावर रक्त होतं आणि साडी पूर्ण पूर्ण शरीरावर रक्त होतं. आणि यापूर्वी पण म्हणजे माझे वडील वारले त्यानंतर त्यांचा छळ जास्तच वाढला. ते लग्न होऊन आता चौदा महिने साडे चौदा महिने झाले तेव्हापासून म्हणजे दोन तीन महिने त्यांनी जरा हे केलं, नंतर त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. आणि माझे वडील वारल्यानंतर माझ्याकडे त्यांना मागत पैसे मागत होते पाच लाख रुपये. जुना ट्रॅक्टर बदलून नवीन ट्रॅक्टर घ्यायचा होता त्यांना. त्या आरोपी शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांनी सगळं पैशासाठी केलेलं आहे. त्यात त्यांचे सगळे नातेवाईक आणि घरचे सगळे रिलेटिव्ह रिलेशनमधले आहे आणि आरोपीला शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे.
तर पोलीस निरीक्षक गोकुळ अवताडे यांनी या घटनेविषयी सविस्तर माहिती दिली.
हिवरगाव पावसा येथे नवविवाहिता स्वाती सुरेश बिवे हिला तिच्या नवऱ्यानं ट्रॅक्टर घेण्यासाठी पाच लाख रुपये घेऊन ये अशी सतत मागणी करून ती पूर्ण न झाल्याने तिला शेतामध्ये काम करत असताना घासाच्या शेतामध्ये निघृणपणे तिचा खून केला आणि फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला काल तीनशे दोन, चारशे अठ्ठ्याण्णव आणि इतर भादवीसह गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि हिवरगाव पावसाचे जे मयताकडचे नातेवाईक होते त्यांनी अतिशय शांततेमध्ये आणि शिस्तप्रिय त्यांनी सहकार्य केलं पोलिसांना, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
स्वाती ही आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. मोठ्या लाडात वाढलेल्या स्वातीचे वडील एक वर्षांपूर्वीच निधन पावले होते. अशात सासरच्या लोकांनी पाच लाख रुपयांची मागणी पायी तिचे जीवन नकोसे करून टाकले. तरीही त्या आहे त्या परिस्थितीला तोंड देत पत्नी धर्माचं पालन करत राहिली आणि मात्र तिचा इथेच घात झाला आणि सुखी संसाराची स्वप्न पाहणाऱ्या स्वातीच्या जीवनाची स्वप्ने तिच्या हत्येनं जळून खाक झाली. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हुंड्याला सर्वत्र विरोध दिसून येतो. कायदेही कडक केलेत, मात्र आजही अनेक स्वातीसारख्या सासूरवाशी मुली हुंड्याच्या जाचाला रोजच्या रोज सामोरं जात आहेत आणि स्वातीच्या रूपानं राक्षसी प्रवृत्तीकडून निर्घृण मृत्यूला सामोरं जात आहेत. समाजाला लागलेली हुंड्याची कीड संपवणं हीच खरी स्वातीसारख्या बळी जाणाऱ्या सासूरवाशींना श्रद्धांजली ठरणार आहे. News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.